परमार्थात जेवढं पुण्य आहे आपल्याकडं तेवढाच परमार्थ असतो. बली हा वामन ज्या वेळेला आईकडे भिक्षा मागायला
डोल उठी है धरती सारी, डोल गगन है सारा. भीख मांगने आया तेरे द्वार, जगत का पालन हरा रे, जगत का पालन हरा. तू छोड़ सकल अभिमान, तू छोड़ सकल अभिमान, युग युग तेरी रहेगी शान. भगत भर
तीन शब्द आहेत महाराज. अर्थो काम यशो वृत्ती यो न बाधेत कहरचिता. त्यांना सांगितलं महाराज काय देता येईल ते द्या, पण त्याला देऊ नका. त्यांना सांगितलं महाराज तुम्ही याला परमात्मा जर म्हणत असाल, याजसाठी जप याजसाठी तप, व्यासे हे अमोप ग्रंथ केले. अरे याच्यासाठी ऋषीमुनींनी साधना केली, तो परमात्मा जर माझ्या दारात येत असेल तर मी वाटेल ते करेल, पण दान दिल्याशिवाय राहणार नाही. इथं परमात्मा आलेला आहे बाजूला. ही असणारी जी दानाची स्थिती होती महाराज, ही असणारी भूमिका बलिराजानं घेतली. आज बलीची पत्नी विंध्यावली हिनं पूजेची तयारी केली. स्वतः बलिराजा आज दान देण्यासाठी बसलेला आहे, परमात्मा दान घेण्यासाठी बसलेला आहे.
डोल उठी है धरती सारी, डोल गगन है सारा. भीख मांगने आया तेरे द्वार, जगत का पालन हरा रे, जगत का पालन हरा. तू छोड़ सकल अभिमान, तू छोड़ सकल अभिमान, युग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली. तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली. तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर
म्हणजे देवाच्या द्वारी. अरे बाबा, याला नाही म्हणायचं मला. तुम्ही तुमची भक्ती किती साधनेने केली, किती नियमाने केली, किती आत्मेतने केली, किती शास्त्रशुद्ध प्रमाणाने केली, तीच फल देणार. तुला खूप मोठी भिक्षा दे. खूप भगवान आनंदित होतात आणि आज बलीच्या दारात भिक्षा मागण्यासाठी भगवान त्या बालरूपामध्ये बलीच्या दारात जातात. स्वागतंते नमस्तुभ्यं ब्रह्मन किम करवांते ब्रह्मर्षीणां तपः साक्षात त्वन्ये त्वार्य वपुर्भगवान. एक सांगू तुम्हाला मला, दानाचा आनंद कधी आहे? दानाचा आनंद त्यावेळेला आहे ज्या वेळेला तुमच्या दारात कोणीतरी याचक यावा आणि तो आल्यानंतर तुम्हाला आनंद व्हावा, तो दानाचा आनंद आहे. मला तुम्ही ज्याला वाढले ना त्याच्यावर तुम्ही उपकार नाही केले, जो तुमच्या दारात आला त्यानं तुमच्यावर उपकार केले, कारण तो तुमच्या दारात आल्यामुळे तुम्हाला दान करण्याची संधी मिळाली. आज स्वतः भगवान ज्या वेळेला बलीच्या दारात येतात त्यावेळेला स्वर्गातील देवता बलीच्या भाग्याचं वर्णन करतात. महाराज, बलीच्या भाग्याचं वर्णन करतात.
तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली. तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे झोली. तेरे द्वार खड़ा भगवान.
शब्द आहेत महाराज, अर्थो काम यशो वृत्ती येऊन बाधेत कहरचिता. त्यांना सांगितलं महाराज, काय देता येईल ते द्या, पण त्याला देऊ नका. त्यांना सांगितलं महाराज, तुम्ही याला परमात्मा जर म्हणत असाल, याजसाठी जप याजसाठी तप, व्यासे हे अमोप ग्रंथ केले. अरे याच्यासाठी ऋषीमुनींनी साधना केली, तो परमात्मा जर माझ्या दारात येत असेल तर मी वाटेल ते करेल, पण दान दिल्याशिवाय राहणार नाही. इथं परमात्मा आलेला आहे. बाजूला ही असणारी जी दानाची स्थिती होती महाराज, ती असणारी भूमिका बलिराजानं घेतली. आज बलीची पत्नी विंध्यावली हिनं पूजेची तयारी केली. स्वतः बलिराजा आज दान देण्यासाठी बसलेला आहे, परमात्मा दान घेण्यासाठी बसलेला आहे.
डोल उठी है धरती सारी, डोल गगन है सारा. भीख मांगने आया तेरे द्वार, जगत का पालन हरा रे, जगत का पालन हारा. तू छोड़ सकल अभिमान, तू छोड़ सकल अभिमान, युग युग तेरी रहेगी शान. भगत भर दे रे झोली, तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली. तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे.